नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्हाला दिला होता वर्गमूळ एक सेकंदात कसं काढायचं ट्रिकने. तो व्हिडिओ खूप साऱ्या मित्रांना आवडला, परंतु खूप साऱ्या मित्रांनी मला लगेच प्रश्न विचारला की सर याच पद्धतीने घनमूळ सुद्धा ट्रिकने कसं काढायचं तेही सेकंदात, ते समजावून सांगा. तर त्यासाठी वेगळा व्हिडिओ करावा लागणार होता. परंतु मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी असा व्हिडिओ घेऊन आलोय की ज्या व्हिडिओमध्ये एकाच वेळी दोन्ही ट्रिक मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. वर्गमूळ देखील ट्रिकने सेकंदात कसं काढायचं आणि घनमूळ सुद्धा ट्रिकने सेकंदात कसं काढायचं, तर दोनही ट्रिक एकाच व्हिडिओत आज मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे मित्रांनो कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो, तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमी वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, समजावून घेऊया वर्गमूळ आणि घनमूळ सेकंदात ट्रिकने कसं काढायचं. Let get started. सर्वात पहिल्यांदा पुन्हा एकदा समजावून घेऊ मित्रांनो, वर्गमूळ हे ट्रिकने सेकंदात कसं काढायचं असतं. मागच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून दिले, परंतु परत एकदा दोन उदाहरणं घेऊन समजावून देतो आणि यानंतर घनमूळ देखील ट्रिकने कसं काढायचं ते समजावून देतो. सर्वात पहिल्यांदा बेचाळीस हजार आठशे एकोणपन्नास याचं वर्गमूळ ट्रिकने कसं काढायचं, तर मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो, शेवटचे दोन अंक काय करा, थोडेसे बाजूला करा. म्हणजे एकोणपन्नास हे जे दोन अंक आहे आपण थोडेसे बाजूला केले. ह्या एकोणपन्नास मध्ये शेवटी नऊ आलाय. एखाद्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी नऊ कधी येतो, तर तुम्हाला माहिती मित्रांनो, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी तीन असेल किंवा सात असेल तर त्या संख्येच्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी नऊ येत असतो. म्हणजे तीन त्रिक नऊ होतात, साती साती एकोणपन्नास होतात. म्हणजे ही जी वर्गसंख्या आहे याच्या एकक स्थानी नऊ का आला, कारण हिच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एक तर तीन असेल किंवा सात असेल. मग तीन घ्यायचा का सात घ्यायचा कसं ठरवायचं, तर ह्या उरलेल्या तीन अंकांवरून ते ठरवायचं. आता शेवटच्या ह्या दोन अंकांवरून आपण काय ठरवणार आहोत, तर ह्या नऊ नऊ एकक स्थानी आलाय तर त्यावरून आपण तीन निवडायचा की सात निवडायचं एवढंच ठरवणार आहोत. आता पुढे चारशे अठ्ठावीस ही एक संख्या उरली. दोन अंक बाजूला केल्यानंतर जे उरत अंक उरतात, ज्या संख्या उरतात ती सर्व संख्या पाहून घ्या एकदा. चारशे अठ्ठावीस आहे, यातून वजा होणारी सर्वात मोठी वर्गसंख्या कोणती, तर तुम्हाला माहिती मित्रांनो वीसचा वर्ग चारशे होतो. वीसचा वर्ग चारशे होतो. चारशे चारशे अठ्ठावीस मधून चारशे वजा होऊ शकतात, बरोबर. परंतु मित्रांनो हे शोधल्यानंतर त्याच्या पुढची सुद्धा वर्गसंख्या तुम्हाला माहित असली पाहिजे. वीसचा वर्ग चारशे आहे, तो याच्यातून वजा होणार आहे, हे एक उत्तर आपल्याला मिळालं. आता वीसचा वर्ग मिळाला तर एकवीसचा सुद्धा वर्ग तुम्हाला माहित पाहिजे. एकवीसचा वर्ग आहे चारशे एक्केचाळीस, याचा काय उपयोग होणार ते तुम्हाला सांगतो मी.
पहिल्यांदा उरलेली जी संख्या आहे त्यातून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या चारशे आहे, तिचं वर्गमूळ लिहून टाका वीस, बरोबर. आता ह्या वीसच्या पुढे तीन येणार की सात येणार एवढाच फक्त काय तो शोध लावायचा बाकी आपला. आता तो शोध कसा करायचा, तर चारशे अठ्ठावीस ही संख्या चारशेच्या जवळची आहे की चारशे एक्केचाळीसच्या जवळची आहे हे शोधा. हे चारशे कशी मिळाले आणि चारशे एक्केचाळीस कशी मिळाले ते तुम्हाला कळलंच आहे. आता चारशे अठ्ठावीस ही संख्या दोन्ही ह्या दोन्ही संख्यांपैकी कुणाच्या जवळची आहे, तर बघा चारशेच्या आणि चारशे अठ्ठावीस यामध्ये अठ्ठावीसचा फरक आहे. चारशे एक्केचाळीस आणि चारशे अठ्ठावीस यामध्ये तेराचा फरक आहे मित्रांनो. मग बघा आता चारशे एक्केचाळीसच्या जवळची की चारशे अठ्ठावीस चारशेच्या जवळची, तर चारशे एक्केचाळीस आणि चारशे अठ्ठावीस यामध्ये कमी फरक आहे, हा जास्त फरक आहे. मग आता हे एकदा समजल्यानंतर चारशे ही संख्या लहान आहे, चारशे एक्केचाळीस ही संख्या मोठी आहे. लहान संख्येच्या जवळची आहे की मोठ्या संख्येची जवळची, तर मोठ्या संख्येच्या जवळची आहे चारशे अठ्ठावीस. म्हणून ह्या दोन लहान मोठ्या संख्यांपैकी मोठ्या संख्येची जवळची आहे, म्हणून मोठी संख्या निवडा आणि ती इथं लिहून टाका. हे जे उत्तर होईल तुमचं ते असणार आहे बेचाळीस हजार आठशे एकोणपन्नासचं वर्गमूळ. तुम्ही करून पाहू शकता, दोनशे सात गुणिले दोनशे सात करा, तुम्हाला बेचाळीस हजार आठशे एकोणपन्नास हे उत्तर मिळेल. तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो तर अजून एक उदाहरण समोर घेतलंच आहे, तेही समजावून देतो. पुन्हा एकदा मित्रांनो त्याचप्रमाणे दोन अंक बाजूला काढा. या दोन अंकांवरून आपल्याला काय करायचंय, फक्त इथं एकक स्थानी एक आलाय तर तो एक कधी येतो, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी एक असेल किंवा नऊ असेल तर त्या संख्येचा वर्ग केल्यानंतर वर्ग संख्येच्या एकक स्थानी एक येतो. म्हणजे ही जी संख्या आहे एकोणचाळीस हजार सहाशे एक, हिचं जे वर्गमूळ येईल त्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एक तर एक असेल किंवा नऊ असेल. आणि हे तुम्हाला मी समजावून दिलंय. एक केव्हा येतो तर एक किंवा नऊ असेल तर. आता यापैकी एक घ्यायचा की नऊ घ्यायचा वर्गमुळात हे आपण ठरवणार कसं, या उरलेल्या संख्यांवरून. आता तीनशे शहाण्णव मधून वजा होणारी सर्वात मोठी वर्गसंख्या तीनशे एकसष्ट आहे मित्रांनो, आणि तिचं वर्गमूळ आहे एकोणवीस. ते एकोणवीस इथं लिहून टाकू. वजा होणारी जी मोठ्यात मोठी वर्गसंख्या असते तिचं वर्गमूळ लिहून टाकलं. जे इथं केलं बघा, मोठ्यात मोठ्या मोठ्या ह्या संख्येतून वजा होणारी मोठ्यात मोठी संख्या चारशे होती, तिचं वर्गमूळ वीस लिहून टाकलं. आता प्रश्न फक्त एवढाच राहिला की एक आणि नऊ याच्यापैकी कोणता निवडायचा. तर तुम्हाला मी सांगितलंय तीनशे शहाण्णवतून वजा होणारी मोठ्यात मोठी वर्गसंख्या तीनशे एकसष्ट, तिचं वर्गमूळ एकोणवीस, तर वीसचं सुद्धा वर्गमूळ लिहून टाका इथं, वीस वीसचं सुद्धा वीसचा सुद्धा वर्ग लिहून टाका, वीसचा वर्ग चारशे आहे. आता ह्या दोन संख्यांपैकी कुणाच्या जवळची तीनशे शहाण्णव?
तीनशे एकसष्टच्या जवळची की चारशेच्या जवळची, लहान संख्येच्या जवळची की मोठ्या संख्येच्या जवळची? तर तीनशे शहाण्णव हे चारशेच्या जवळची आहे, कारण चारचाच फरक आहे फक्त. म्हणजे मोठ्या या दोघांपैकी जी मोठी आहे, मोठ्या संख्येच्या जवळची आहे, म्हणून मोठा अंक निवडा आणि तो इथं लिहून टाका. एकशे नव्याण्णवचा वर्ग आहे एकोणचाळीस हजार सहाशे एक किंवा एकोणचाळीस सहाशे एकोणचाळीस हजार सहाशे एकचं वर्गमूळ आहे एकशे नव्याण्णव. प्रत्यक्ष करून जरी बघितलं तुम्ही हा गुणाकार तरी तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. फक्त लक्षात घ्या मित्रांनो, ही ट्रिक अशी आहे की यामध्ये लागणार आहे तुम्हाला सराव, आणि सराव झाला ना मित्रांनो तर तुमच्या लक्षात येईलच की आपण ह्या ट्रिकने ही उत्तर कसं शोधतोय. तर वर्गमूळ काढण्याची ही ट्रिक आहे मित्रांनो, याप्रमाणे सराव करा, तुम्हाला सेकंदात वर्गमूळ काढता येणं शक्य आहे. आता ह्याच व्हिडिओत मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घनमूळ सुद्धा अशाच पद्धतीने सेकंदात कसं काढायचं, एखाद्या संख्येचं घनमूळ, घनसंख्येचं घनमूळ कसं काढायचं सेकंदात, तेही समजावून घेऊ. म्हणजे एकाच व्हिडिओत तुम्हाला तुमचे दोन कामं होतील, वर्गमूळ काढण्याची ट्रिकही तुम्हाला मिळून जाईल आणि घनमूळ कसं काढावं त्याचीही ट्रिक मिळेल. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहायची गरज राहणार नाही. चला तर मित्रांनो, एक उदाहरण घेतलं, एक उदाहरण समजावून घेऊ आणि मग काही उदाहरणांचा सराव करू. घनमुळामध्ये एकवीस हजार नऊशे बावन्न बरोबर किती? आता इथं घनमुळा इथं तीन दिलाय म्हणून याचा अर्थ काय होतो की करणी चिन्हाच्या इथं डोक्यावर तीन असला की समजायचं या संख्येचं घनमूळ काढायचंय. घनमूळ म्हणजे तिसरं मूळ. तर चला ही कोणत्या संख्येचा घन आहे त्यास ती संख्या आपल्याला शोधायची आहे. एकवीस हजार नऊशे बावन्न मित्रांनो, ह्या संख्ये या ठिकाणी काय करायचं, वर्गमूळ काढताना आपण शेवटच्या दोन अंक बाजूला करतो, घनमूळ काढताना शेवटचे तीन अंक बाजूला करायचे. बघा म्हणजे नऊशे बावन्न हे बाजूला केले. या नऊशे बावन्न वरून आपल्याला फक्त एवढंच ठरवायचं आहे की जे घनमूळ मिळेल त्याच्या एकक स्थानी कोणता अंक असेल आणि तो कसा ठरवायचा तेही सांगतो मित्रांनो. इथं ह्या घनसंख्येच्या एकक स्थानी दोन आहे ना, तर लक्षात ठेवा मित्रांनो, दोन असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी नेहमी आठ हाच अंक येतो. इथं दोन वेगवेगळे अंक येत नाही, लक्षात ठेवा. दोन असेल तर आठ येतो, आठ असेल तर दोन येतो, तीन असेल तर सात येतो, सात असेल तर तीन येतो. एवढ्याच फक्त काय त्या जोड्या लक्षात ठेवा आणि ह्या जोड्या लक्षात ठेवणं काहीही अवघड नाही. इथं दोन आलाय तर लक्षात ठेवा घनमूळ जे निघणार आहे त्या संख्येचे एकक स्थानी आठच असणार. इथं आठ असला तर घनमुळाच्या एकक स्थानी दोनच असणार.
तीन असला तर सात असणार, सात असेल तर तीन असणार. बस एवढंच पाठ करून ठेवा. दोन असेल तर आठ, आठ येईल, आठ असेल तर दोन येईल, तीन असेल तर सात येईल, सात असेल तर तीन येईल. आणि उरलेल्याचं काय मग? समजा पाच असला तर, तर उरलेले सर्व अंक घनमुळाच्या एकक स्थानी तेच येतात, दुसरे बदलत नाही. तर सरावाने तुमच्या लक्षात येईलच. आता लक्षात घ्या मित्रांनो, इथं ह्या तीन संख्यांवरून, तीन अंकांवरून नऊशे बावन्न यावरून आपण शेवटचा अंक पाहिला, तो एकक स्थानी दोन आलाय, दोन एकक स्थानी आला, याचा अर्थ या सर्व संख्येच्या घनमुळाच्या एकक स्थानी आठ हा येणारच आहे. म्हणजे आठ तर मिळालाच तुम्हाला उत्तरात. आता काय राहिलं, एकक स्थानचा अंक मिळाला, इथं कोणता अंक येणार आहे, कोणती संख्या येणार आहे, तर ही उरलेले बघा, उरलेले किती आहे, एकवीस. एकवीस मधून वजा होणारी सर्वात मोठी घनसंख्या कोणती, सर्वात मोठी घनसंख्या कोणती? बघा, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, सत्तावीस वजा होणार नाही, तीनचा घन सत्तावीस तो वजा होणार नाही. मग दोनचा घन जो आहे आठ तो वजा होतो, त्याचं घनमूळ दोन आहे, हे दोन इथं लिहून टाका, तुमचं उत्तर झालं मित्रांनो. घनमूळ काढणं वर्गमूळ काढण्यापेक्षाही सोपी गोष्ट आहे. तर अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस असं जर केलं तर तुम्हाला उत्तर मिळेल एकवीस हजार नऊशे बावन्न. म्हणजेच एकवीस हजार नऊशे बावन्नचं घनमूळ आहे अठ्ठावीस. लक्षात नसेल आलं मित्रांनो, काळजी करू नका, पुन्हा एक उदाहरण घेतो आणि व्यवस्थित पुन्हा समजावून देतो. पुन्हा पुढचं उदाहरण घेतो बघा मित्रांनो, दहा, अडतीस आणि तेवीस ही एक घनसंख्या आहे, तर हिचं आपल्याला घनमूळ काढायचं आहे. अशा पद्धतीने मांडणी असली की आपण त्याचं घनमूळ काढत असतो. बघा तुम्हाला काय सांगितलं, शेवटचे तीन अंक बाजूला करा. वर्गमूळ काढताना आपण दोन अंक बाजूला करतो, इथं घनमूळ काढताना तीन अंक बाजूला करा. शेवटचा जो अंक आहे त्यावरून उत्तरातला एकक स्थानचा अंक शोधायचा. तीन असेल तर सात येतो, सात असेल तर तीन येतो, दोन असेल तर आठ येतो, आठ असेल तर दोन येतो. बस पाठ करून ठेवा. त्याच्यापेक्षा वेगळा अंक आला तर जो एकक स्थानी असेल तोच येतो उत्तरामध्ये. तीन आहे म्हणून सात उत्तरात येणारच आहे, उत्तराच्या एकक स्थानी सात असणारच आहे. आता उरले हे तीन अंक, ह्या तीन अंकां संख्या कोणती तयार झाली बघा, एकशे तीन. यातून वजा होणारी सर्वात मोठी घनसंख्या कोणती? बघा, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस. एकशे पंचवीस यातून वजा होणार नाही, म्हणजे चारचा घन जो चौसष्ट आहे यातून वजा होतो. एकशे तीन मधून चौसष्ट वजा होऊ शकतात, म्हणजे मोठ्यात मोठी घनसंख्या चौसष्ट वजा होईल यातून. तिचं जे घनमूळ आहे चार, ते इथं लिहून टाका. तुमचं उत्तर झालं मित्रांनो.
हे जे आहे दहा अडतीस तेवीस म्हणजे एक लक्ष तीन हजार आठशे तेवीस याचं घनमूळ आहे सत्तेचाळीस. तुम्ही प्रत्यक्ष करून बघितलं सत्तेचाळीस गुणिले सत्तेचाळीस गुणिले सत्तेचाळीस असं जर केलं तर तुम्हाला हे उत्तर मिळेल, नक्की मिळेल मित्रांनो, अजिबात चूक होणार नाही. ही ट्रिक वर्गमूळ काढण्याच्या ट्रिकपेक्षाही जास्त सोपी आहे, त्यामुळे अजिबात काळजी करायचं कारण नाही. त्यासाठी करावा लागेल तुम्हाला सराव. तुम्ही जितका जास्त सराव कराल मित्रांनो तितकं तुमच्या व्यवस्थितपणे लक्षात येईल, अंगवळणी पडेल. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, गणित हा विषय लॉजिकचा आहे, जो आपल्या बुद्धीची तर्कशक्ती विकसित करतो मित्रांनो, लॉजिक विकसित करतो. म्हणजे एका अर्थाने तुम्ही असं म्हणू शकता की आपल्या मानसिक सुदृढतेसाठी गणित हा विषय खूप फायद्याचा आहे. तुम्ही म्हणाल मित्रांनो मानसिक सुदृढतेसाठी तुम्ही सांगताय, पण, पण शारीरिक सुदृढतेसाठी काय सांगणार? तर मित्रांनो काळजी करू नका. शारीरिक सुदृढता म्हणजे काय, तर एकदम फिट, एनर्जेटिक आणि हेल्दी राहणं, याला म्हणायचं शारीरिक सुदृढता. दिवसभरामध्ये आपण काय खावं, दररोजचं आपलं रुटीन काय असायला हवं, दररोज आपण न चुकता व्यायाम करतो का, यावर अवलंबून असते मित्रांनो शारीरिक सुदृढता. ज्याला कोणालाही वाटत असेल की मी आयुष्यभर फिट, हेल्दी आणि एनर्जेटिक राहिलो पाहिजे, तर अजिबात काळजी करू नका मित्रांनो, त्यांना मी फिटनेस प्रोग्राम सुद्धा देऊ शकतो. त्यासाठी माझा हा व्हॉट्सॲप नंबर आहे मित्रांनो, ह्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही मला इन्क्वायरी करू शकता, विचारू शकता. तुमची जर इन्क्वायरी आली मित्रांनो तर आमचा फिटनेस प्रोग्राम काय आहे हे तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून दिले जाईल. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आमच्या फिटनेस प्रोग्रामला सुद्धा जॉईन करू शकता. त्यासाठी हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे. ज्याला कोणालाही इन्क्वायरी करायची असेल मित्रांनो तर त्यांनी माझ्या ह्या व्हॉट्सॲप नंबरला नक्की इन्क्वायरी करा. चला तर मित्रांनो, घनमूळ काढण्याच्या संबंधीची ट्रिक समजावून सांगण्यासाठी अजून सराव म्हणून दोन उदाहरणं तुमच्यासाठी घेतो. मित्रांनो पुन्हा दोन उदाहरणं घेतली, पुन्हा एकदा सराव करूया. तुम्हाला सांगितलंय या संख्येचं घनमूळ जर काढायचं असेल तर शेवटचे तीन अंक थोडे बाजूला करा. ह्या तीन अंकांमधला एकक स्थानचा अंक पहा आणि त्यावरून ठरवा की उत्तराचा एकक स्थानचा अंक कोणता असणार आहे. तर इथं चार आलाय, तुम्हाला मी सांगितलं दोन असेल तर आठ येतो, आठ असेल तर दोन येतो, तीन असेल तर सात येतो, सात असेल तर तीन येतो आणि त्या व्यतिरिक्त कोणताही अंक आला मित्रांनो तर तोच येतो. या संख्येच्या घनमुळाचे एकक स्थान चार असणार आहे मित्रांनो. आता उरलेली जी एकशे सत्तावन्न संख्या आहे यातून वजा होणारी सर्वात मोठी घनसंख्या कोणती, तर यातून वजा होणारी सर्वात मोठी घनसंख्या एकशे पंचवीस आहे, जिचं घनमूळ पाच आहे ते इथं लिहून टाकलं, आपलं उत्तर संपलं. पुढे एक उदाहरण आहे बघा, पुन्हा तीन हे अंक बाजूला करू आपण. ह्या तीन अंकाच्या एकक स्थानच्या अंकावरून आपण काय करू, आपल्या उत्तराचा एकक स्थानचा अंक शोधू. इथं सहा आहे, तुम्हाला सांगितलं दोन असेल तर आठ, आठ असेल तर दोन, तीन असेल तर सात, सात असेल तर तीन, उरलेला कोणताही असू द्या तोच येतो. इथं सहा आहे ना, सहाची. आता हे जे आठशे चौऱ्याऐंशी आहे मित्रांनो, यातून वजा होणारी सर्वात मोठी घनसंख्या कोणती? तर मित्रांनो सातशे एकोणतीस ही घनसंख्या आहे जिचं घनमूळ नऊ आहे. नऊचा घन सातशे एकोणतीस आहे. यासाठी मित्रांनो सोपी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, दहा पर्यंत घनसंख्या तुम्ही पाठ करून ठेवा, तुम्हाला कोणत्याही संख्येचं घनमूळ काढता येईल. आणि दहा पर्यंत घनसंख्या पाठ करणं काहीही अवघड नाही मित्रांनो, खूप सोपे आहे त्या. हे सात आठशे चौऱ्याऐंशी मधून सातशे एकोणतीस वजा होऊ शकतात. सातशे एकोणतीसचं घनमूळ आहे नऊ, म्हणजे शहाण्णवचा घन आहे ही वरती दिलेली संख्या. तर मित्रांनो तुमच्या लक्षात आलंच असेल की एकाच व्हिडिओमधून मी तुम्हाला वर्गमूळ काढण्याची ट्रिक आणि घनमूळ काढण्याची ट्रिक समजावून दिली, जी एकाच व्हिडिओत तुम्हाला देणं गरजेचं होतं. कारण खूप साऱ्या मित्रांनी प्रश्न विचारला, वर्गमूळाचा व्हिडिओ दिला आणि तिथं मला विचारलं बऱ्याच जणांनी की सर घनमूळ काढण्याची ट्रिक सांगा. वेगळा व्हिडिओ बनवण्यापेक्षा मी एकाच व्हिडिओ दोन्हीही ट्रिक तुम्हाला दिल्या आहे. त्यामुळे मित्रांनो आता तुम्हाला दोन वेगवेगळे व्हिडिओ पाहायची गरज नाही, एकच व्हिडिओ पहा आणि दोन्ही ट्रिक समजावून घ्या. भरपूर सारा सराव करा मित्रांनो. आणि आपला हा व्हिडिओ, ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनल तुमच्याकडून अजून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो तुमच्या काही मित्रांना जर अशा व्हिडिओंची गरज असेल तर कृपा करून आपला हा व्हिडिओ तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका, ज्याच्यामुळे त्यांचाही फायदा होईल आणि आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात विसरायचं नाही. एक ते दहा पर्यंत ज्या घनसंख्या आहेत त्याचा टेबल तयार करा, चार्ट तयार करा आणि तुमच्या अभ्यासाच्या जागेवर तो कायमस्वरूपी लावून ठेवा. म्हणजे त्या संख्या कायमस्वरूपी तुमच्या नजरेखाली राहतील आणि त्या चालता बोलता तुमच्या पाठ देखील होऊन जातील. तर चला मित्रांनो, अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकवर तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.